राम राम. आपल्या विश्वचैतन्य चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा हो माय बाप.
गोदावरीचं चरण वास्तव्य तिथे आहे. आणि म्हणून आपे गावाला त्र्यंबक पंतांची समाधी आहे ही गहिनीनाथाला कळालं. गहिनीनाथांना कळालं. नाथ पंथातले गहिनीनाथ, हातात चिमटा गहिनीनाथाच्या, जटा वाढलेला आहे, गळ्यामध्ये रुद्राक्षाची माळा आहे, रुद्राक्षाच्या माळा अंगावर घातलेल्या आहे. भगवे वस्त्र परिधान केलेले गहिनीनाथ आपल्या गावात आले. का आले? गंगेचा तीर आहे, पवित्र भूमी आपेगाव, त्र्यंबक पंताची समाधी आपेगावला, म्हणून गोदातटी निर्मळे देवदेवांची राऊळे. गोदातटी निर्मळे देवदेवांची राऊळे संत महंत मेळे दिवस जाय सुखाचा. स्नान केलं दीपक थोडा त्र्यंबक पंताचं दर्शन घेतलं, गंगेचं स्नान केलं. गंगेचं स्नान करून पुणेतून गावामध्ये भिक्षा मागायला आले. कोण कोण? नाथपंथातले गहिनीनाथ. जटा वाढलेला आहे, रुद्राक्षाच्या माळा गळ्यात आहे. गहिनीनाथ आले. कोणाच्या दारात आले? गोविंद पंताच्या दारात आले. आणि गोविंद पंताच्या दारात येऊन गोविंद पंताच्या पत्नी घरी होत्या, त्यांचं नाव आहे मीराबाई. मीराबाई नाही, नीरा, नीरा, मीराबाई घरात होत्या. मीराबाईनं पाहिलं साधू आलेले आहे. गहिनीनाथ ज्या वेळेला दारात आले त्यावेळेला गहिनीनाथाने चिमटा वाजवला आणि आवाज दिला, अल्लख निरंजन, अल्लख निरंजन असा आवाज काढला. अंगावर रोमांच आले मीराबाईच्या. साधू आहे. पाहिलं, हात जोडले, प्रणाम केला. श्री संताची माथा चरणावरी. जवळ गेल्या, घरात गेल्या, घरातली भिक्षा आणली आणि गहिनीनाथाच्या झोळीमध्ये अशा प्रकारची भिक्षा टाकली. पण गहिनीनाथानं पाहिलं, म्हणे माय भिक्षा वाढली, माय भिक्षा वाढली, पण तुम्ही नाराज दिसताय. मीराबाईने आपली प्रार्थना सांगितली गहिनीनाथाला. अनेक वर्ष झाले प्रपंचाला, पुत्र संतान नाहीये.
पती गोविंद पंत बाहेर गेलेले. एक प्रार्थना करा. गहिनीनाथानं आवाज काढला, अल्लाह निरंजन आवाज काढला आणि गोविंद पंताला एक निरोप द्या म्हणे. काय निरोप आहे सांगा. पुढच्या वर्षी 2 वर्षात तुम्हाला पुत्र संतान होईल. बर, जर तुम्हाला मुलगा झाला, पुत्र संतान झालं तर एकच काम करा. काय करा? त्याचं नाव फक्त मी सांगतो ते ठेवा. काय नाव ठेवायचं सांगा, तुम्ही जे म्हणाल ते आम्ही नाव ठेवू, आमच्या मनाने नाव नाही ठेवणार. गहिनीनाथानं सांगितलं, हे पहा, तुम्हाला जर पुत्र संतान झालं तर त्याचं नाव एकच ठेवा, विठ्ठल पंत. विठ्ठल पंत त्याचं नाव ठेवा, काय हरकत नाही. जर पुत्र संतान झालं तर विठ्ठल पंत नाव ठेवू. असा निरोप दिला, चिमटा वाजवला आणि गहिनीनाथानं आवाज दिला, अल्लाह निरंजन असं म्हटले आणि गुप्त झाले. गहिनीनाथ निघून गेले. मीराबाई रडू लागल्या. प्रत्यक्ष भगवंताचं दर्शन आपल्याला झालं पण संदेव कळाला नाही. आपल्या मालकाला विचारलं, ते भगवान नाहीयेत, पण प्रत्यक्ष भगवंताचं दर्शन नाथांच्या रूपानं मला देवाचं झालं. आणि प्रत्यक्ष देव संत आपल्या कुळामध्ये जन्माला येणार, विठ्ठल पंत नाव ठेवा म्हटले. कालांतराने अनेक दिवस गेले. मीराबाईला 9 महिने 9 दिवस पूर्ण झाले, प्रसूत झाल्या आणि ठरल्या नियमाप्रमाणे मुलाचं नाव ठेवलं. काय नाव ठेवलं? काय नाव ठेवलं? म्हणा म्हणा, काय ठेवलं? गोविंद पंत नाही, काय? विठ्ठल पंत. गोविंद पंतांच्या उदरी जन्माला आलेले विठ्ठल पंत. विठ्ठल पंत नाव ठेवलं. आणि विठ्ठल पंत नाव ठेवल्यानंतर विठ्ठल पंत लहानसे मोठे होत आहेत. विठ्ठल पंतांच्या कुशीमध्ये एक महात्मा म्हणून संत जन्माला येतात, ते माऊली महावैष्णव संत श्रेष्ठ ज्ञानोबा राय. आपल्या जवळ मायभूमी, आपल्या गाव आहे आणि आपल्या गावला संत जन्माला आले. आणि करून महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक संत आहे, म्हणून मायभूमी कर्मभूमी ही अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमुची. आमुचा आहे बाणा, आमुची आहे गोडी. अनेक महात्मे अशा प्रकारचे आपल्या काळात होते, आताही आहेत. म्हणून तुकाराम महाराजांनी जी वेगळ्या प्रकारची जी प्रार्थना केली ती संतांना केली. ते संत कोण आहेत? त्या संतांचं नाव सांगितलं. तुम्ही सनका अधिक संत सनकादिक संत, सनक, सनंदन, सनातन, सनत कुमार आणि त्या काळातले आदी संत म्हणजे जे काही संत आहेत त्यांना प्रार्थना संतांनाच का केली? तर सनकादिक संतांना प्रार्थना करण्याचं काम आहे. तुकाराम महाराज म्हणतात सनकादिक संत, बाकीच्या संतांना मी प्रार्थना का नाही केली? तर ती प्रार्थना पूर्ण करणार नाही. तुम्ही सनकादिक संत आहात, पण कसे आहात? म्हणविता तुम्ही सनकादिक संत आहात, पण सनकादिक संत नुसते सनकादिक संत नसून तुम्ही कसे आहात? तुकाराम महाराज म्हणतात म्हणविता म्हणविता कृपावंत. तुम्ही कृपावंत आहात. नंबर 1, देव कृपावंत आहे. नंबर 2, साधू संत हे कृपावंत आहे. साधू आहेत, संत आहे. तुकाराम महाराज म्हटले साधू बी आहेत आणि संत बी. साधू संत असणारे ते आमची जीवलाग आहे. म्हणून आता
राम राम. आपल्या विश्वचैतन्य चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा हो माय बाप.